गुडगुड करायला हे काय
ए बोट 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 बोट
ए ए थांबतो ए, असं असं जर
कोण लक्ष्मी यायचं?
जर
थांबा थांबा थांबा, पैशात गोळा आहे,
काय झालं?
हा
पैशात गोळा आहे.
गोळा जन्मला काय का?
ह्याला काय, ह्याला हिशेबच कळत नाही ना आलायकाला. तू पैसे किती दिलं, ह्याला किती दिलं,
दोनशे
शंभर तीनशे ठीक आहे.
झालं पैसे किती, आपण किती जण हाव, वाटून किती येते?
शंभर शंभर शंभर.
हाय काय याला अकल?
ए
आहे ना, बरोबर.
शेण खाऊन थुकते तोंडावर. चल माझ्या मागे.
आई शपथ सांगतोय, पैशात गोळा आहे बघा.
ह्याच्या आईची डांग डांग.
हे लका आता तुझा लका
हे नालायका, तू पैसे किती दिलं, त्यानं किती दिलं,
दोनशे
शंभर तीनशे ठीक आहे.
पैसे झाले किती, आपण हाव किती जण, वाटून किती येतात, कशाचा गोळा ह्याच्या.
शंभर शंभर शंभर.
चल.
तुला लका लय मारीन सुश्या. लगा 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 सुश्या इकडे.
काय झालं?
तू पैसे किती दिले ना आणि मी शंभर.
दोनशे दिले तर
ए, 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 नालायका हो, तुम्हाला गोळ वाटतो का पैशाचा?
काय झालं मग?
इकडे इकडे तीनशे आपलं झाले.
हा मग तुला मगापासून सांगतोय तर.
हे आता माझ्या ध्यानात आले, हे आपल्या शंभरात गोट मारतो.
हा हा आणि पर्स घेऊन अजून म्हणजे मोठीपणा ह्याचा.
पायातला हातात घ्यायचं. हा काय करायचं, पायातला हातात घ्यायचं, शंभर मारायचे आणि एकच मारली म्हणायचं.
बर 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 बर, असं काय बोलला की
आईला ह्यांना बी कळलं काय की.
महाराज तिकडे तोंड करा की, तिकडे तोंड.
हे परश्या, हिला का सारखंच गोळ घालायला लागले पैशाचं, ह्याला काय अक्कल नाही,
लय गोळ घालायला लागले होय. आलाय जवळ, आलाय जवळ.
आलं आलं.
ह्याला काही जी कळत नाही लागा.
ए पैशात गोळा आहे
आ योगी असलं करते बघ.
ह्याला अकलूच नाही,
हा अकलूज नाही ह्याला, बारामती नाही म्हणावं.
का?
अक्कल नाही रे त्याला.
हा असं म्हण की का अकलूज नाही, ह्याला अक्कल नाही. इकडे सुशा, इकडे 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 लगाई सारखंच पैशाचं गोळ घालायला लागले.
बर
तुमच्या मला गोळाच नको, एक काम करा, माझं माझं शंभर माघारी द्या.
बर बर माझं माझं शंभर मला
कुठं आहे मग? कुठं आहे कुठं आहे पैसे तुझं?
ही बरी इकडं आता
मला वास
कुठं आहे तुझं पैसे? पैसे कुठं आहेत?
नाही, की इकडं आता
खरं खरं मारले काय रे
ही सांगतो तुला कसा मारला.
बघा नो मोठीपणानं पर्स अडकावून चाललाय पुढं. होय रे?
ती बी लोकाची
आ तुला कळतं का नाही?
लगा. असं जर इथं शंभरात गोट मारायला लागला तिथं पार्टीवाली काय म्हणतील रे?
अरे बायकून माझ्या संग भांडणं केली रे, माझ्या संग.
बर
हा
आणि बायकून भांडणं केल्यावर मग मी म्हणलं नाही तर पैसे उसणं पासणं घ्या, पुन्हा मागाय दिलं असतं की.
म्हणजे तुझी बायको काय चोरटे आहे काय?
नाही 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 रे, चोरटी नाही, तुझ्या बायको आधीच पुळचाट आहे.
मग
होय घातलं.
ह्याच्या बायकोनी, माझी बायको,
काय माझी बायको काय किती कापती काय?
ह्याच्या बायकोला सवय आहे, जागर नावाने गेला का?
माझं झालंच नाही अजून.
नाही नाही, ते खरं सांगू नको, झालं नाही कोण दे नाही म्हण.
हा असं खरं बोलत जा. इकडे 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 परशा, हे बघितलं आले वाटते आता यांचं घर.
हा?
मला वास यायला लागलाय आतनं.
काय तुझी कुत्रे जेवला बाय?
अरे तसलं ती बाया तोंडाला लावते ते की फेडम लबडी.
काय रे?
हा, मलई बर्फी कुल्फी, शिंदे मामाची मावा कुल्फी.
अरे ती असते की तोंडाला काय तर असं घ्यायचं ती.
अरे त्याचं नाव इंग्रजीमध्ये आहे फेअर अँड लवली.
हा फेरम रबडी
रबडी कक्का आला आला का फेअर अँड लवली?
हा, ह्यालाच माहिती असणार.
असं आहे काय?
त्याचं शिक्षण काय कमी झालंय काय नालाय का?
मला
अरे काय सांग?
मला वास यायला लागलाय.
लगा तुला नाक तर आहे का रे येड्या जातीच्या नीट?
मग काय माणूस काय नाक असल्यावर वास घेतोय काय?
अरे त्याचं नाव आहे फेअर अँड लवली.
हा, ह्याला म्हणायचं
हे जरा जाणत चुकत.
हा जोक
काय माहित आहे का?
अय मनोजी मनोजी काय तर एक काम कर, हे समोर काय लिहिलं तुला वाचा येतंय का?
हा
ए बघा बोर्डावर काय काय
हा बरडावर हुलगा मटकी लावली,
बोर्डावर म्हणलं रे.
बरडावर म्हणलाच की.
नाही नाही, बोर्ड बोर्ड.
तुला येतंय वाचायला?
कुणाला?
तुला
मला काय येत नाही वाचायला.
हा
अरे उगा मुंबईमध्ये धंदा करत होतो काय बंगालचा.
भंगारचा
हा मग
लय शिक्षण झालं.
तुझं लोक
हा लय
किती झालं नेमकं?
लय शिक्षण झालं आणि भलतंच शिक झालं.
बोलतोय
हो
आयला हे असं बोलायला लागलंय जसं काय शिक्षण शिकून शिकून शिक्षण संपलंय.
तुला शब्द आडवा जातोय लय, तू तसलं बोललो
हा
हा तू मागे सर, काय वाचायचं?
बर
काय हे समोरचा बोर्ड
लय शिक्षण झालं बाबा
कुणाचं
किती झाले झाले तरी किती?
माझ. हा
एवढं एवढं वाचाय पुरतं झालंय का?
अरे लय झालं, याच्या पुढचं झाले.
होय बर, किती झाले असं शिक्षण?
पहिलीत बारा वर्ष काढले ते.
दुसरीकडे लगेच लागतो.
वीस पंचवीस मास्तर मास्तर मेली असती रे तुझ्या शिक्षणाला वैतागून.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
आ पहिले तुला सोडना, तू पहिलीला सोडना,
अरे अजिबातच सोडत नव्हतो.
आणि दुसरीला जात नव्हता कधी?
कधी दुसरीकडे जायची काय गरजच नाही, पहिली सोडत नव्हती.
पहिली सोडना
पहिली बारा वर्ष काढली म्हण की.
हा हो
तुषा नेमकं पहिलीच बारा वर्ष कशामुळे राहिला रे?
भात मिळायचा रे.
हात राहायचा रे.
आणि सगळं घरदार त्याच्यावर जागवायचं.
डबाच्या डबा खरवड खा काढून न्यायचो घरी.
आला वासना आलाय का बोर्ड?
हे साधाय लागाल वाचू का?
वाच कुठं?
इकडे इकडची साईडला अंधार पडतोय त्याच्यावर. ए
औ
तू तिकडे जा,
तू असं बोट ठेव.
इथं का
हा खालीवर होतोय.
तिथं ठेव तिथं.
ह्याला राहत आंधळ आहे बघ.
रातांचा कसं असतंय?
हा मग आता ती बोट ठेवू म्हणलं तुला अक्षर दिसेना काय?
अरे बाबा वळ चुकून मी वाचत वाचत खाली झालो तर.
असं आहे काय?
हा बर वाचो.
मी ढकलतो वर. बोट ठेवू. हा
हे बघ
कुणाचं?
आणि ते बघ
हा?
आणि झालं बघ.
संपलं का सगळा? संपू झाला त्या अक्षराचा म्हणा.
सगळ्या चिवड्याचा सत्यानाश केला.
काय झालं?
आणि हे बघ आणि ते बघ आणि झालं बघ.
अरे तुमचं लक्ष आहे का बघतोय सर्व गेलेला. मी जसा बोर्ड वाचल तसं तुम्ही शब्द माझ्या पाठीमागे वाचायचे.
वाचल वाचायचं वाचायचं वाचायचं.
हा, मी जसं वाचल तसं तुम्ही शब्द वाचायचे.
हा मी एक बोट ठेवतो, तू दोन बोट ठेव, म्हणजे संपल्यावर कळतंय. हिकडलं बोट हिकडलं बोट इकडं आलं संपलं म्हणायचं.
संपलंय. हा बर,
हा,
हा असं दोन बोट ठेवतो.
चालू करू का?
हा चालू कर.
लिंबाचा पाला घेऊन या की म्हणजे असं करतो. काय लाखात
तुला कुठल्या देवाचा अंगात येत या?
काय तुम्ही चेष्टा लावली वर वर
वाचो.
मर्या लक्ष्मीची बहीण आहे ह्याच्या आईच्या अंगात.
बर बर असू दे.
हा.
अरे पडकडू.
ए गुडगुड गुडगुड करायला
आता नाही काय
बोट चुकल, बोट चुकल.
लई गुडगुड करायला हे काय
ए बोट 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 बोट
ए!
ए ए थांबत. ए असं असं जर
कोण मर्या लक्ष्मी
जर जवळ जावा महाराज, जर थोडं जवळ जावा.
ऐक की.
असंच उभा राहा, मी संडासवर नाही येतो. अरे बोट बोट वाचो.
बरोबर वर
हा
अलीकडेच पडगुडू, त्याला तीन लाकूड झुडगुडू.
आडगड्याचं पडगडू, त्याला तीन लाख झुडगुडू.
अरे गुडगुड गुडगुड करायला लागले.
ए
त्याला तीन लाख गुडगुड गुडगुड गुड.
हे जर तुम्ही हाला हाली केली तर
ए नाही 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 नाही
हुकतंय आ, माझं हुकतंय.
हाला हाली केली तर असं एक एक
कोण मर्या लक्ष्मी यायचं
नीट नीट नीट.
म्हणी की
अलीकडेच पडगुडू, त्याला तीन लाकूड झुडगुडू, त्यातलं एक लाकूड मुडगुडू, तर सारा छप्पर मुडगुडू.
आडगड्याचं पडगडू, त्याला तीन लाख झुडगुडू, एक लाख गुडगुडू,
अरे छप्पन
आत-
लका ही काय गुडगुड करायला लागलंय त्याला दोन
तुमचं बोट हल्लं रे, बोट हल्लं.
आतलं म्हैस रेडकू वासरू शंभर गुडू म्हणाव.
तुमची बोट हल्ली रे.
आणि सगळा कोटा बोकांडी पडघडू म्हणा.
त्यांचं बोट हल्ले, त्याच्यामुळे चुकलं.
येड्या जातीचे
तुम्हाला सांगत होतो तुमच्या अंगात आलं मोठं हलायला लागली तुमच्या.
पडलं छपार पडलं.
आयला तुमच्या कन्नड देव ध्यानात येतोय काय तुमच्या?
नालायका, तुला वाचा येत नव्हतं, मला सांगायचं.
हा हिला शाळा शिकलंय.
हा
किती झाली रे?
कसलं मला कळत नाही माझं शिक्षण.
मग हा
अरे लय गेली bill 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 bill.
लय बिल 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 झाला. ए असू दे, लय बिल बिल झाला इकडे.
बिल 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 झालायस काय?
ती काय म्हणते की
हा
L L B
हा L L L B.
L L L B.
ही बोर्ड ही समोरचा.
हो हा समोरचा
अरे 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 किती स्वच्छ अक्षरात लिहिला.
किती भारी लिहिलाय.
ही बोर्ड
हो
हा वाच की.
काय स्वच्छ लिहिला रे बोर्ड. नितीन
आओ
हो
कुठं आहे रे बोर्ड?
काय रे बोल
तुझ्या माग आहे, तुझ्या माग.
ते बघ ते बघ ते बघ ते बघ,
काय रे पाल गेली असेल.
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
तो सगळेच तिकडे बघते.
वाच वाच पटकन.
ही बोर्ड
हा ही बर्ड
येथे
येथे
आणि येथे
आणि येथे
अजून येथे
लय काढू नको, लय काढू नको,
अजून येते, नंतर येते, पुन्हा येते म्हणावं.
ए लय काढू नको, मग उसळलंय खाल्ली.
नाही गेला का?
बर
ए खलास.
येथे
येथे
आपापली जमीन
आ म्हणजे जमिनीचा मागाचा विषय रे, तुला कळत नाही, तो माग हो. हा येथे जमीन नांगरण्यासाठी कशासाठी?
एक आहे आपापली जमीन नांगरण्यासाठी व मोगडण्यासाठी. मोगडण्यासाठी ती मोगडा असतो तसला दोन दात भुसभुशीत मोगडण्यासाठी व भुसभुशीत करण्यासाठी ओमिनी वापरा.
म्हणजे म्हणजे भुसभुशीत करण्यासाठी. बर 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 भुसभुशीत करण्यासाठी करण्यासाठी कोंबडी वापरा.
ओ मिनी वापरा म्हणा, पुन्हा लोलर फिरवा.
काय झालं आपल्याला मग जमत नाही बघा तुमची तुम्ही.
चांगलं पुस पुस हा आणि लागा काय लागा तुम्हाला काय आखली लागा थोडं देवान दिल्या का नाही द्या?
देवाकली देते का?
गोळ्या गोळ्या हा.
हे आखली देत असतंय काय?
वाचू का मी ह्याचा आडगुड गुडगुड काढतो, थांबा जरा आता.
हा
आणि हे जी ओमनीतच नेतो कुठं तर. वाचू का?
वाच वाच.
वाच
वास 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 वास.
अरे बाप रे,
वाचू का?
वाच.
येथे पुरुषांसाठी,
येथे म्हणजे मला मला तू गप, तू गप, तुला नाही मला, तू गप.
येथे
तू पुरुष आहे का?
काय बघा
पोरग आहे, पोरग पोरग पोरग.
पोरगा रे अजून लहान आहे. तुम्ही मागा म्हणलं ना लग्न झालं नाही.
होय गप उगा म्हणले होते.
उगा म्हणलं होतं. हा
कुला आणा नेमकं कुणाला जास्त आणायचं?
ए हो पैसे घे अजून, पण मला सांग, मला बी पाहिजे.
हा कुणाला?
गप की गप, मला
येथे पुरुषांसाठी
म्हणजे मला काय बोला,
परशा पुन्हा म्हणू नको मला आणलं नाही.
काय बोलू नको ना,
नेमकं कुणाला पाहिजे सांग.
काय झाले काय
कशाला
सुशा
हो
येथे पुरुषांसाठी
येथे म्हणजे मला
मला पण
गप गप, अजिबात बोलायचं नाही.
रड.
आता खलासच करतो.
मला बस.
आईलाच घेऊन येतो आमच्या
कसं?
तिथं माझा पप्पा बसले, त्याला सांग फोन करल ती.
पप्पाला सुद्धा आईला तिकडे पडले.
हा हा
धोतरात पाय घालून
येऊ.
येथे पुरुषांसाठी
येथे म्हणजे मला काय बोलायचं ना. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, अजिबात बोलू नको.
मामाला चिटकून बस.
कशाला
कसं बघायला मामा तुझ्याकडं?
अलीकडे येतो मग मग मला बेकार दिसायला.
मामा मारा फिरायला लागलं तर लय मारते तुला. येथे पुरुषांसाठी आणू का ह्याला?
येथे म्हणजे मला आण, मला
आणू का
आण बाबा
एकट्याला जा.
ह्याचा गुडगुड गुडगुड कसा होता मागा?
लय मार खाल्लाय मी. आणते
पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
मला नको, मला नको,
मला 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 मला
तुला
ह्या गोळ्यात हो असा, ह्या गोळ्यात हो असा.
मला बस, मला नको.
मला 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 कसा करीत होता? हा
मी म्हणतोय दुसरं काय तर आणशील.
बरं झालं ना का वाचलो मी.
चष्मा चष्मा चष्मा.
बेकारी झाली.
नाही नाही, तुला तुला वाचवला असता पण हुकलाय जरा तू.
चष्मा.
परत मला ढोलकीवर बसता येत आलं नसतं.
चष्मा चष्मा.
खाली बस इथं, खाली बस.
खाली बस.
हॅलो, हे सुल संपलं.
बेकारी कीर्तीला का हे?
खाली बस.
एक तर पहिल्याच गोळ्या खाऊन केस हो.
सुस- तुला देवाचं गाणं येतंय का?
कुठल्या देवाचं म्हणायचं आहे सांग.
महादेवाचं, महादेव.